मंचुरियनचे तुम्ही बरेचसे प्रकार खाल्ले असतील, ड्राय मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियन, पण आज आपण असा कोणताच प्रकार न बनवताना आपण छान असा पटकन होणारा आणि वेळ खूप कमी लागणारा पराठा बनवत आहोत, मंचुरियन पराठा. तर त्यासाठी मी इथे सर्वात पहिले अर्ध बीट घेतलं, त्यानंतर थोडी पत्तागोबी, एक मध्यम आकारचा कांदा आणि 2 हिरवी मिरची. हे थोडे मी मोठे मोठे कट करून घेतले कारण माझ्याकडे चॉपर आहे, तर मी हे चॉपरच्या सहाय्याने अगदी बारीक कट करून घेत आहे. तुमच्याकडे चॉपर नसेल तर तुम्ही हातानेच अगदी बारीक ह्या भाज्या कट करून घ्यायच्या आहेत. पण हे चॉपर अगदी खूप कामाचं आहे, खूप पटकन भाज्या बारीक होते आणि वेळ सुद्धा तुमचा खूप किचनमधला खूप वेळ वाचवते. इतक्या बारीक भाज्या आपल्या हाताने कट होत नाही. या चॉपरमध्ये अगदी एक सारख्या भाज्या बारीक होते, त्यामुळे अगदी खूप छान आहे. आणि तुम्हाला जर घ्यायचं असेल तर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, मिशो याच्यावर कुठेही आपल्याला अगदी सहजपणे मिळून जाते. तर इथं सर्व भाज्या मी इथं कट करून घेतल्या, एक सारख्या भाज्या कट झाल्या पुन्हा बघू शकता. आणि अगदी एक 10 सेकंदामध्ये हे आपल्या पूर्ण भाज्या बारीक झाल्या, बघू शकता. इथे मी सर्व भाज्या बारीक करून घेतल्या. हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायच्या. आणि बाकीच्या भाज्या सुद्धा मी त्यामध्ये कट करून घेते. भाज्या याच्यामध्ये कट करताना थोड्या थोड्या कट करायच्या, एकदम जास्त टाकायच्या नाही, नाहीतर पाता तुटते त्याचा. थोड्या थोड्या टाकून अगदी बारीक करून घ्यायच्या छान. अगदी मंचुरियनचीच टेस्ट येते या पराठ्याला. पूर्ण भाज्या इथे टाकून घ्यायच्या. तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल तर तुम्ही शिमला मिरची सुद्धा यामध्ये टाकू शकता. यामध्ये अजून तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी इथे बीट घेतलंय, बीटच्या जागी तुम्ही बीट स्किप करून शिमला मिरची घेतली तरी पण चालते. त्यानंतर मी इथे 2 मोठे चम्मच ज्वारीचं पीठ घेतलं, नंतर थोडासा 2 चम्मच रवा आणि 2 मोठे चम्मच तांदळाचं पीठ, चवीप्रमाणे मीठ आणि गरम मसाला, थोडंसं कोथिंबीर टाकून घेत आहे. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे चिली फ्लेक्स सुद्धा टाकू शकता. छान पूर्ण आपल्याला पहिले मिक्स करून घ्यायचे. पहिले ड्रायच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं. आज आपण दही वगैरे सुद्धा काही यूज करत नाही यामध्ये. अगदी पटकन होतात आणि टेस्ट सुद्धा अगदी मंचुरियन सारखीच लागते याची, त्यामुळे नक्की ट्राय करा.
आणि मुलं आता उन्हाळ्याच्या घरी असतात, त्यामुळे त्यांना वेगवेगळं असं खायला खूप आवडते. भाजी पोळी खायला ते कंटाळतात. तर अगदी याच्यामध्ये भाजीपाला सुद्धा खूप सारा व्हेजिटेबल आपण यामध्ये टाकलेले आहेत, त्याच्यामुळे अगदी पौष्टिक सुद्धा आहे. तर मी इथे थोडा अर्धा ग्लास पाणी टाकून नंतर थोडंसं सोया सॉस मी इथे 1 चम्मच टाकून घेतलं, छोटा 1 चम्मच. मी एकाच वेळेस पूर्ण पाणी टाकून घेतलं नाहीये, थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला थोडं पातळ असं बॅटर बनवून घ्यायचं. जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि जास्त पातळही करायचं नाही, मध्यम आकारात मध्यम ठेवायचं आपल्याला. छान बॅटर मिक्स करून घेतलं. यामध्ये आपण बेकिंग सोडा सुद्धा टाकलेला नाहीये, बेकिंग सोडा टाकायचं काम सुद्धा नाही आपल्याला, असाच खूप छान पराठा होते. त्यानंतर एक पॅन घेतला, पॅनला वर 1 चम्मच तेल टाकून घेत आहे मी. तुम्ही तेलऐवजी तूप किंवा बटर टाकू शकता. त्यानंतर थोडंसं स्प्रेड करून घ्यायचे. तेलाने पराठा आपला पॅनला चिपकत नाही आणि अलगद निघायला मदत होते. हा आपल्याला जास्त मोठा पराठा नाही बनवायचा, छोटे छोटेच पराठे बनवून घ्यायचे. थोडंसं बॅटर टाकून थोडा जाडसर असा पराठा आपल्याला फैलवून घ्यायचा. जास्त जाडसर नाही आणि जास्त पातळ नाही, असा मध्यम असा पराठा बनवून घ्यायचा आपल्याला. त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं वाफवून घ्यायचा. एक साइड भाजून झाली की दुसऱ्या साइड भाजताना आपल्याला झाकण ठेवायचं नाही, छान असा खरपूस भाजून घ्यायचा आपल्याला पराठा. दुसरी साइड भाजताना जर आपण झाकण दिलं तर पराठा हा अगदी नरम होते, त्यामुळे आपल्याला एकच साइड करतानाच झाकण ठेवायचं, दुसरी साइड करताना झाकण ठेवायचं नाही. दुसरा सुद्धा पराठा मी तशाच प्रकारे टाकून घेतला. अगदी पटकन होते आणि सर्वांना खूप आवडते हा पराठा, खूप आवडेल सुद्धा, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि वेळ सुद्धा खूप कमी लागते याला. तुम्ही अशा प्रकारे 2 पराठे छान बनवून घेतले. तुम्ही हा पराठा सोया सॉस, टोमॅटो सॉस किंवा टोमॅटोची चटणी तुम्ही कशासोबतही खाऊ शकता, अगदी छान लागते. नक्की ट्राय करा आणि कशी वाटली अगदी झटपट होणारा पराठा हे कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. भेटूया अशाच एक